नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण झणझणीत असा मिरचीचा ठेचा करणार आहोत. खूपच टेस्टी होतो. तुम्ही त्याच्याबरोबर एक भाकरी खात असाल तर 2 भाकऱ्या खाल असा आपण आज झणझणीत असा मिरचीचा ठेचा करणार आहोत. सुका व्यवस्थित केला किंवा व्यवस्थित त्याला ठेवलात तर खूप दिवस तो चांगला राहतो. तुम्ही ह्या प्रवासाला पण घेऊन जाऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा जर तुम्हाला हा मिरचीचा ठेचा आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. झणझणीत असा ठेचा करणार आहोत, त्याच्यासाठी इथे मी मिरची घेतलेली आहे. मिरची घेताना ही कमी तिखटवाली घ्यायची. 2 प्रकारची मिरची येते, एक काळीवाली येते ना ती खूप तिखट असते आणि ही पोपटी कलरची असते ना ती कमी तिखट असते. तिला मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि तिचे देठ आहेत ते काढून घेतलेले आहेत. धुतल्याच्या नंतर त्याला पाणी ठेवायचं नाही, चांगली व्यवस्थित अशी पुसून घ्यायची, म्हणजे तिला कोरडी करून घ्यायची आणि असे त्याचे 2 तुकडे करायचे. 2 तुकडे केल्याच्या नंतर वाटायला पण बरी पडते आणि शेकते पण चांगली. आणि आपण जेव्हा मिरची शेकवणार ना म्हणजे भाजणार ना तेव्हा ती फुटत पण नाही आणि फुटली तर ती अंगावर उडते. मिरचीचे आपले देठं काढून झालेले आहेत. इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्यावरती आपल्याला मिरची घालायची आहे. सतत मिक्स करत आपल्याला मिरची आहे ती भाजून घ्यायची आहे. मिरची आपली चांगली व्यवस्थित अशी भाजली गेली पाहिजे. हे असे हे डाग डाग दिसत आहेत ना, असे मिरचीवरती आले पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला छोटा 1 चमचा तेल घालायचं आणि मिक्स करायची. एक 2 चमचे शेंगदाणे आहेत भाजून घेतलेले, 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या, त्याला पण आपल्याला चांगले खरपूस असे 2 मिनिटं भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर मिक्स करायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. चांगलं आपले भाजल्या गेलेले, गॅस बंद करायचा. हे सर्व साहित्य आहे ना तर तेलामध्ये चांगलं भाजायचं, म्हणजे ठेचा चांगला बरेच दिवस टिकतो आणि खूप टेस्टी पण लागतो. आपलं काढून घ्यायचा आणि थंड झाला की ह्याला आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचं असेल तर चालूबंदमध्ये वाटायचं, नाहीतर खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं. मी इथे खलबत्त्यामध्येच कुटून घेणार आहे. ठेचा म्हटलं ना तर थोडंसं मीठ जरासं जास्तच घालायचं, कारण त्या भाकरीबरोबर ना ठेचा थोडासा खारट असला की चांगला लागतो. हा ठेचा तुम्ही प्रवासाला घेऊन जाऊ शकता किंवा तुमचं पिठलं भाकरी केलं तरी पण त्याच्याबरोबर तोंडी लावायसाठी चांगला आहे. गरम गरम बाजरीची नाही तर तांदळाची भाकरी आणि हा ठेचा. आजचा जर तुम्हाला हा ठेचा आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. बघू शकता तुम्ही आपला झटपट असा मिरचीचा खूप टेस्टी असा ठेचा तयार झालेला आहे. ठेचा म्हटल्याच्या नंतर तो थोडा जाडसरच पाहिजे, चटणीसारखा त्याला बारीक करायचा नाहीये. भाकरीसाठी तवा चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा आणि त्याला वरून पाणी लावायचं.
गरमागरम बाजरीची भाकरी, मिरचीचा ठेचा आणि कांदा खाण्यासाठी खूप टेस्टी लागतो. नक्की एकदा तुम्ही करून बघा. आणि आजचा जर तुम्हाला हा मिरचीचा ठेचा आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा.